हॅलो, मी बनवली आहे शेंगदाण्याची चिक्की. तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. खूप सोपी रेसिपी आहे आणि खूप लगेच होणारी आहे. तर इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत आणि अर्धा वाटी गूळ घेतला आहे आणि एक चमचा तूप. तर एका पॅनमध्ये आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. थोडा वेळ भाजून झाले की त्यांची साल निघते इथपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाण्याची साल काढून टाकायची आणि एका खलबत्त्यामध्ये त्याला बारीक करून घ्यायचं. जास्त बारीक नाही करायचं, जाडसरच ठेवायचं. मी ते जाडसरच ठेवले आहेत. तर एका पोलपाट्याला आणि लाटण्याला आपण तुपाने ग्रीस करायचं आहे, कारण आपल्याला इथे सेट करायला ठेवायची आहे आपली चिक्की. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मी लावून घेतलं आहे तूप. तर पॅनमध्ये तूप घ्यायचं आहे एक चमचा आणि त्यामध्ये गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे आणि हा पाक आपला झाला आहे की नाही रेडी, तर ह्यासाठी एक ट्रिक आहे. तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा पाक सेट झाला आहे की नाही हे बघण्यासाठी तो पाक वितळतो आहे की पूर्ण घट्ट झाला आहे हे त्यातून समजतं. तर इथे मी तेच केलं आहे आणि आपला पाक एकदम रेडी आहे. तर त्यामध्ये आपण बारीक केलेले शेंगदाण्याचे तुकडे ॲड करणार आहोत आणि गॅस बंद करून हे मिक्स करायचं. त्यानंतर पोलपाट आणि लाटण्याच्या साहाय्याने आपण ही लाटून घ्यायचं आहे. मी ते चमच्याने आधी पसरवून घेतलं आहे. त्यानंतर लाटण्याने लाटून त्याला एकदम एकदम पण नाही, मीडियममध्ये तुम्ही लाटू शकता. आणि गरम असतानाच त्याचे पीस करायचे आहेत, कारण नंतर ते एकदम हार्ड होऊन जातं आणि मग पीस करायला खूप कठीण होतं. तर मी ते आधीच पीस करून घेतलेत. तुम्हाला कसे हवे त्या आकाराचे तुम्ही करून घेऊ शकता आणि साईजही तुम्ही बघू शकता. आणि खूप छान लागते, टेस्टी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा घरी. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.